नमस्कार, स्वागत आहे Devtas Corner मध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण अक्षय तृतीयाबद्दल माहिती घेणार आहोत. येणाऱ्या तीस एप्रिल वार बुधवार रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. आता अक्षय तृतीया म्हणजे काय? अक्षय तृतीयाचा अर्थ असा आहे की कधीही न संपणारे आणि नाश न होणारे म्हणजेच अक्षय असे. तृतीया म्हणजे तिसरी तिथी, शुक्ल पक्षातील तिसरा दिवस. हा दिवस वैशाख महिन्यातील अतिशय शुभ असा दिवस आहे. हा दिवस असा मानला जातो की जे काही कार्य या दिवशी केले जाते त्याचे फळ कायम टिकते आणि अक्षय असे राहते. या दिवशी सतयुग आणि त्रेतायुग यांची सुरुवात झाली आणि सर्वार्थ सिद्धी योगही ह्या दिवशी असतो, म्हणजे शुभ कार्य ह्या दिवशी केले जाते. या दिवशी केलेले दान, स्नान आणि जप, तप, पूजा याला विशेष असे महत्त्व आहे. कृष्ण आणि सुदामा यांच्या भेटीचाही हा दिवस संबंधित आहे, म्हणजे या दिवशी यांची भेट झाली होती आणि याच दिवशी परशुराम जयंतीही साजरी केली जाते. गंगा अवतरण दिवसही या दिवशी असतो, म्हणजेच गंगेचे पृथ्वीवरती याच दिवशी आगमन झाले होते. द्रौपदीस याच दिवशी अक्षय पात्र प्राप्त झाले होते, म्हणजे त्यातील अन्न कधीही न संपणारे असे होते. म्हणून या दिवसाला अन्नदान करण्यालाही अत्यंत महत्त्वाचे असे स्थान आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विष्णू आणि लक्ष्मी देवी यांचे पूजा करण्याला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी लक्ष्मींची आणि श्री विष्णूंची पूजा केल्यास आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि ती लक्ष्मी अक्षय अशी टिकून राहते असे त्याचे अर्थ आहे. म्हणजेच या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी यांचे स्तोत्राचे पठण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रांचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे आणि शक्य असल्यास श्री सूक्त, लक्ष्मी अष्टक किंवा विष्णू सहस्त्रनाम या दिवशी वाचायचा आहे. दान धर्मालाही ह्या दिवशी विशेष असे महत्त्व आहे. भगवान विष्णू आणि लक्ष्मीजींना तिळाचं उटणं लावायचं आहे. गंध, अक्षदा, फुले, तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. फळे आणि नैवेद्य समर्पित करायचा आहे. धूप व दीप दाखवायचा आहे. या दिवशी गंगा स्नानालाही विशेष असे महत्त्व आहे. आपण गंगेच्या ठिकाणी जाऊ नसल्यास ह्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून त्याने आंघोळ केल्यास गंगा स्नानाचे पुण्यफळ आपल्याला घरीच प्राप्त होणार आहे. त्यामुळे मनोभावे पूजा करून आपल्याला पुण्य प्राप्त करायचे आहे. आता ह्या दिवशी दानालाही विशेष असे महत्त्व आहे, म्हणजेच आपल्याला कोणते दान करायचे आहे आणि त्याचा अर्थ काय आहे आणि महत्त्व काय आहे आपण ते आपण बघूयात. आता ह्या दिवशी सोने खरेदी करण्यालाही अत्यंत महत्त्व आहे आणि दान करण्यालाही, परंतु बघा आजकाल सोन्याचे भाव हे आपल्या विचारापलीकडचे गेलेले आहेत. त्यामुळे आपण ह्या दिवशी स्वतःही सोने खरेदी करण्याचा विचार अजिबात करू शकत नाही. त्यामुळे दान तर दूरचीच गोष्ट आहे, परंतु आपण दुसऱ्या ज्या आपल्याला शक्य असतील त्या गोष्टींचे दान आपण ह्या दिवशी जरूर करायचे आहे. आपण छोटी चांदीची वस्तूही ह्या दिवशी खरेदी करू शकतो किंवा तांबा, पितळ अशा धातूंच्या वस्तूही ह्या दिवशी आपण दानही करू शकतो आणि स्वतः खरेदीही करू शकतो.
आता ह्या दिवशी जलदान म्हणजेच पाण्याचा घडा दान करण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. बघा, उन्हाळ्यामध्ये गरमी ही अत्यंत वाढलेली असते, त्यामुळे हा घडा आपल्याला दान केल्यास अत्यंत महत्त्व आणि पुण्य या दिवसामध्ये प्राप्त होणार आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी दान केल्याने ताप, दारिद्रता, दोष नष्ट होतात आणि त्यामुळे गरजूंना आपण हा घडा अवश्य आपण दान करायचा आहे. आणि बघा, विशेष म्हणजे मातीच्या घड्याला पूजा करण्यास पितरांसाठी अत्यंत महत्त्व अक्षय तृतीयाच्या दिवशी आहे. या दिवशी घडापूजनाला म्हणजेच केळी आणि करापूजनाला अत्यंत महत्त्वाचे असे स्थान आहे. खाली गहू किंवा तांदूळ टाकून त्यावरती घडा पाण्याने भरून ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला खरबूज आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे आपले पित्र तृप्त होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळून आपल्याला पितृदोषांपासून आपली सुटका होऊन त्यांचा आशीर्वाद आपल्याला ह्या दिवशी प्राप्त होतो. आता अन्नदानालाही ह्या दिवशी सर्वश्रेष्ठ असे दान मानले गेले आहे. गरजूंना अन्न खाऊ घालणे म्हणजेच त्यांची भूक भागवणे, त्यामुळे आपल्याला अनन्यसाधारण असे पुण्य प्राप्त होणार आहे. त्यामुळे अन्नदान ह्या दिवशी आपल्याला जमेल ते अवश्य करायचे आहे. त्याचबरोबर वस्त्रदानही गरिबांना वस्त्र दिल्याने आपल्याला लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असल्यास ते वस्त्र तुम्ही दान करू शकता. आता चंदन किंवा तुपाचे दानही ह्या दिवशी तुम्ही शरीर शुद्धी आणि सौम्यतेसाठी खरेदी करायचे आहे. तसेच आपल्याला समृद्धी व संपत्ती वाढवण्यासाठी धनदानही करायचे आहे. परंतु धनदान शक्य नसल्यास आपल्याला जितके धनदान करता येईल तेवढे थोडेफार का होईना ह्या दिवशी करायचे आहे. तसेच ह्या दिवशी बघा, गोदानालाही अत्यंत महत्त्व आहे, परंतु ह्या जमान्यामध्ये आपल्याला तेवढं शक्य नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी गोदान करावं आणि पुण्यफळ प्राप्त करावं. शय्यादान म्हणजेच पलंग, गाद्या आता ह्या कुठे द्यायच्या तर बघा, तुम्ही वृद्धाश्रम असतात, अनाथ आश्रम असतात, येथे तुम्ही पलंग, गाद्या ह्या दान करू शकतात. त्यामुळे काय होतं तर आपल्याला जीवनामध्ये स्थैर्य व आराम मिळतो. आता ह्या दिवशी फळदान केल्यानेही आपल्याला आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते. त्यामुळे फळदानही तुम्ही ह्या दिवशी अवश्य करा. कोणत्याही फळांचे तुम्ही दान गरिबांमध्ये करू शकता. चांदीचे दानही करायचे आहे. शक्य नसल्यास तुम्ही चांदीची कोणतीही वस्तू घरामध्ये निरंजन असो, देवासाठी दिवा असो, हे छोटं का होईना तुम्ही ह्या दिवशी खरेदी करायचं आहे. बघा, आता ह्या वस्तूही आपण खरेदी करू आणि आपण दानही करू, हो ना. परंतु ह्या युगामध्ये जे सर्वात महत्त्वाचे दान म्हणजेच हे आहे विद्यादान. कारण बघा, असे अनेक आपल्या समाजामध्ये विद्यार्थी असतात की जे शिकण्यास उत्सुक असतात, परंतु त्यांना परिस्थितीनुसार शिकणे जमत नाही. त्यामुळे अशा गरजू विद्यार्थ्यांसाठी आणि उत्सुक विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी मदत केल्यास उत्तम ज्ञान आणि प्रतिष्ठा वाढते आणि त्यांचा आशीर्वाद लाभून आपल्या जीवनामध्येही आपल्याला यशप्राप्ती आणि सुखप्राप्ती नक्कीच होते.
कारण नवीन विद्यार्थी हा जगाला बदलण्याची एक आपल्याला प्रेरणा देतो आणि त्याच्यामध्ये तेवढं सामर्थ्य असतं आणि आपल्याला एक जरी विद्यार्थी घडवता आला तरी त्याचे पुण्य अनन्यसाधारण असे आहे. म्हणून तुम्हाला काही करता नाही आले तरी गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अवश्य मदत ह्या दिवशी तुम्ही करायची आहे. ही मदत पैशाच्या स्वरूपात असू शकते, म्हणजे त्यांच्या फीच्या स्वरूपात असू शकते किंवा वह्या, पुस्तके ह्या स्वरूपातही असू शकते. म्हणून हे महत्त्वाचे दान ह्या दिवशी शक्य असल्यास नक्कीच आपल्याला करायचे आहे. आपण एक पुस्तक गरजू विद्यार्थ्याला देऊ शकतो आणि पुण्य मिळवू शकतो. आता हे झाले आपण दान कोणते करायचे आणि कशा प्रकारे करायचे. परंतु दान करताना ज्या लक्षात ठेवायच्या अशा गोष्टी आहे त्याही आपण जाणून घेऊयात. तर बघा, दान करणे सोपे आहे, परंतु दान कसे करायचे? तर स्वतःच्या श्रमातून कमवलेले धन दान करणे हे सर्वोत्तम आहे. दान करताना अभिमान किंवा अहंकार अजिबात नसावा. दानकर्त्यांचा भाव शुद्ध व निर्मळ असावा. दान हे गुप्तपणे करणे सर्वश्रेष्ठ असे समजले जाते, म्हणजे त्याचा देखावा अजिबात नसावा. आणि विशेष म्हणजे प्रामाणिक गरजू व्यक्तींची निवड करूनच दान करावे, तरच त्या दानाला खरा अर्थ आहे. तर चला, हे सर्व केल्यानंतर देवाला प्रार्थना करू की हे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी, आम्हा सर्वांवरती तुमची कृपा असू द्या आणि आमच्या घरामध्ये धन, धान्य, आरोग्य, आनंद हे अक्षय राहू द्या. आणि ह्या दिवशी कोणतेही अशुभ विचार, वाद किंवा राग टाळावा आणि शक्य असल्यास उपवास ठेवावा किंवा सात्विक आहार घ्यावा. चला, माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.